नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ती म्हणजे शेतकऱ्यांना देण्यात येत असलेल्या कर्जमाफी योजनेची माहिती विषयी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ही कर्जमाफी योजना नेमकी काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेचा फायदा मिळणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. छत्रपती शिवाजी महाराज योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानास पात्र पण तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसा देण्याच्या हालचाली आता गतिमान झालेल्या आहेत. राज्य सरकारने त्यावेळची माहिती मागवली असून दोन दिवसात जिल्हा बँकांकडे संबंधित शेतकऱ्यांची नावे पाठवण्याचे आदेश सहकार विभागाने दिलेले आहेत. त्यानुसार सुमारे बावीस हजार शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंतचा लाभ हा मिळू शकणार आहे. केंद्र सरकारच्या थकीत पीक कर्ज माफ योजनेनंतर राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही आणली होती. यामध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंतचे पीक कर्ज माफ, पीक कर्जाची नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंतचा प्रोत्साहन अनुदान, तर पन्नास हजार रुपयांच्या वरील थकीत पीक कर्जासाठी ओ टी एस योजना प्रभावीपणे राबवली होती. यामध्ये जिल्ह्यातील एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे शहाण्णव खातेदार शेतकऱ्यांना तीनशे त्र्याहत्तर कोटी एक्क्याऐंशी लाख सत्तर हजार रुपयांचा लाभ कोल्हापूरमधील शेतकरी बांधवांना झाला होता. राज्यात दोन हजार एकोणावीस नंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही राबवण्यात आली. यामध्ये दोन लाखापर्यंतचे थकीत कर्ज माफ व पीक कर्जाची नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंतचे अनुदान हे देण्यात आलेले होते. या प्रोत्साहनपर अनुदानाचे भिजत घोंगडे कायम असताना आता राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेत वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची माहिती ही मागवली आहे. सहकार विभागाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून विकास संस्थांकडून या शेतकऱ्यांची माहिती ही मागवलेली आहे.
ही माहिती सहकार विभागाला देण्याचे नियोजन बँकांच्या स्तरावरती सुरू असून त्या दृष्टीने संबंधितांना या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. विधानसभेची आचारसंहितेपूर्वी या वंचित शेतकऱ्यांना लाभ देता येईल का याची चाचपणी शासन स्तरावरती सध्या सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा अंतर्गत कर्जमाफीचे खातेदार हे एकूण वीस हजार दोनशे ब्याऐंशी, त्यांची एकूण रक्कम होते ते एकाहत्तर पॉईंट अठरा कोटी. प्रोत्साहनपर अनुदानास पात्र शेतकरी हे एक लाख शहात्तर हजार छत्तीस, तर त्यांच्या अनुदानाची रक्कम होते दोन लाख दोनशे शहाऐंशी पॉईंट एकोणावीस कोटी. तर ओ टी एस पात्र खातेदारांची संख्या बाराशे अठ्याहत्तर व एकूण रक्कम सोळा पॉईंट त्रेचाळीस कोटी इतकी आहे. तर महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस नुसार कर्जमाफीचे खातेदार एकूण सत्तेचाळीस हजार आठशे एकोणचाळीस, तर त्यांची एकूण रक्कम होते दोनशे पंच्याऐंशी पॉईंट बारा कोटी. प्रोत्साहनपर खातेदार हे एक लाख सत्याहत्तर हजार सातशे एकोणनव्वद व त्यांची एकत्रित रक्कम होते सहाशे शेहेचाळीस पॉईंट छत्तीस कोटी. एवढी रक्कम ही या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यांच्या कर्ज खात्यावरती ती आता जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, सरकारी काम सहा महिने थांब, तर याची शाश्वती आता सर्वांना आलेली आहे, प्रचितीही आलेली आहेत की दोन हजार सतरा मध्ये दिलेले कर्जमाफीचे पैसे दोन हजार चोवीस साल हे संपत आलं तरी अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाही. त्याची शा-, जे काही शासकीय प्रक्रिया आहेत, कागदी घोडे आहेत ते नाचवले जात आहेत. याबद्दल आपल्याला काय वाटतं? दोन हजार चोवीस मध्ये येऊ घातलेल्या विधानसभा, अ, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती नव्याने परत कर्जमाफीची घोषणा केली जाऊ शकते का? यावरती आपलं मत काय आहे? शेतकऱ्यांकरता ही कर्जमाफी व्हावी का पुन्हा एकदा? आपल्याला काय वाटतं ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. शासनाने घेतलेल्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.